जो काय आंदोलन ठरवाल त्याच्यामध्ये मी मोठ्या संख्येने सहभागी असेल. आणि इथे मला असं वाटतं बरेच जण आहेत, त्यांचे काय अनेक प्रश्न असतील, काही सूचना असतील तर आपण त्या सूचना एक एक मिनिटामध्ये कराव्यात एवढं विनंती करेन. धन्यवाद.
जब उनका जारी रहेगा तब उनको उनकी लाइट अगर वो काटने नहीं देंगे आके तो अपना संघर्ष जारी रख सकते हैं. जबकि स्मार्ट मीटर जो है,
आहे तो तुम्ही चार्जिंगला लावा.
बघा, जे स्मार्ट मीटर बसवण्याचं कॉन्ट्रॅक्ट
तुम्ही तुमचा मोबाईल जो आहे तुम्ही चार्जिंगला लावा. ज्या क्षणाला तुम्ही तुमचा मोबाईल स्विच ऑन करता आणि तुमचा जर चार्ज 35 असेल तर तो चार्ज तुम्हाला दाखवतो 35.68, 35.64.
अदानी कंपनीला दिलेलं आहे, त्याविरोधात माझ्या युनियननं औद्योगिक न्यायालयामध्ये दावा दाखल केला आहे
That is called harmonics. आणि हा स्मार्ट मीटर आहे, हा हार्मोनिक्स मेजर करतो, ज्याच्यामध्ये कॉस फाय, मी इंजिनियर म्हणून सांगतो, हा पॉवर फॅक्टर आहे.
की हे स्मार्ट मीटर वीज ग्राहकांच्यासाठी आर्थिकदृष्ट्या परवडणारे नाहीत.
Cos phi equals to R upon Z, resistance upon impedance.
मीटरला भरलेले पैसे संपले की मीटर बंद पडणार आहे.
Z म्हणजे RLC. जसं आता रेजिस्टर आहे, मी बोलील आता मला 2 मिनिटं लावा, सेम लोड लावा, मेजरिंग सेम येणार नाही.
त्यामुळं पुन्हा पैसे भरले तरी 2-2 दिवस वीज पुरवठा येणार नाही.
नागरिकांना काय आवाहन कराल, कंझ्युमरला काय आवाहन कराल आज या ठिकाणी?
त्याचं सिंपल कारण आहे, जर कॅपॅसिटर लावला तर पॉवर फॅक्टर इम्प्रूव्ह होतो, जर इंडक्टन्स लावला तर पॉवर फॅक्टर खाली जातो आणि रेजिस्टन्स लावला तर तेवढ्या याच्यामधनं डिग्रेडेशन डिक्लाइन होतं.
म्हणून आज आम्ही कंझ्युमरना हे स्मार्ट मीटर चुकीचे आहेत, कंझ्युमरला विश्वासात घेतलं नाही आणि जबरदस्तीनं हे कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे, हे हाणून पाडण्यासाठी आम्ही आंदोलन छेडणार.
त्यामुळे जो कन्व्हेन्शनल डिजिटल मीटर आहे, म्हणजे त्याच्या अगोदर आम्ही शॉर्टमध्ये इलेक्ट्रोडायनॅमिक, इलेक्ट्रोमॅग्नेटिक आणि आता डिजिटल मीटर हे होते तुमचे.
स्मार्ट मीटरमुळं कामगारांचा मीटर रीडर पद रद्द होत आहे, बिल distributor पद रद्द होत आहे, रिकव्हरी करणारे कामगारांनी देशोधडीला, म्हणून याला आमचा विरोध आहे.
काय मेजर करायचे? DR cos फाय. परंतु हा जो स्मार्ट मीटर आहे ना, हार्मोनिक्स मेजर करणार आणि म्हणून तुमचं बिल जास्त येणार, म्हणून तुम्ही स्मार्ट मीटरला विरोध करा.
साहेब, अधिवेशन चालू आहे, या अधिवेशनामध्ये आपण काय अधिवेशन चालू आहे राज्याचं, काय आपण प्रश्न उपस्थित करतोय आपण
आज जरी देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेमध्ये स्मार्ट मीटर लावून देणार नाही असं जरी आश्वासन दिलं असेल तरी सुद्धा शासनानं काढलेला GR जोपर्यंत रद्द करीत नाहीत तोपर्यंत या महाराष्ट्र सरकारवर आमचा विश्वास नाही.
आपण प्रीपेडमध्ये समजा उद्या भविष्यात जायला लागलो, आता प्रीपेड सिस्टम आहे, 20 मिनिट 30
हा महाराष्ट्र सरकार वीज ग्राहकांची आणि कामगारांची फसवणूक करीत आहे हे स्पष्ट होत आहे.
धन्यवाद.
नमस्कार, मी धनंजय विनायक कुवेसकर. आज मी मुंबई काँग्रेस सहकार विभागाच्या माध्यमातून इकडे या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो आणि ही जनजागृती सभा जी आयोजित केली आहे ते आपल्या सर्वसामान्य मुंबईकरांसाठी आहे. कारण आज अदानीला, अडाणीला यांना हाताशी घेऊन आज जे केंद्र सरकारने, राज्य सरकार हे जे आहे हे प्रत्येक ठिकाणी प्रायव्हेटायझेशन करत झालेले आहेत. सरकारी यंत्रणा ज्या आहेत त्या आता मोडून प्रायव्हेटायझेशन करून जे सरकारी कर्मचारी आहेत हे बेघर होत चाललेले आहेत आणि आज ह्याचा सर्वसामान्यांवरती फटका पडणार आहे आणि जे लोकशाहीमध्ये जे काम करणारे आहेत, जे आज सरकारी यंत्रणेत काम करणारे आहेत, हे सर्व बेरोजगार होणार.
आवाहन कराल या ठिकाणी?
मी सर्वसामान्य मुंबईकरांना या हिशोबाने आवाहन करेन की या आपल्या चॅनलच्या माध्यमातून की ही लढाई जी आहे ही आपल्या सर्व प्रत्येक जनसामान्यांची आहे, मुंबईकरांची आहे, आपल्या चाकरमानांची आहे. या संघर्षामध्ये प्रत्येकाने रस्त्यावरती येणं व सरकारच्या विरोधात उभं राहणं हे गरजेचं आहे. आज मुंबई काँग्रेसचे आमचे मुंबईचे अध्यक्ष भाई सावंत व आमचे नेते राहुल गांधी, आज आम्ही सर्व हे जे आहेत, आमच्या वर्षाताई गायकवाड यांनी देखील या संदर्भात हाऊसमध्ये आवाज उठवलेला होता व त्या बाबतीत त्यांनी देखील आज निदर्शनं केली होती. मला सर्व
सर, मेरा नाम रियासत अली खान है. मेरा नाम रियासत अली खान है. मैं राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी शरद पवार जी को रिप्रेजेंट कर रहा हूँ, उनको रिप्रेजेंट कर रहा हूँ. सर, ऐसा है कि हम तो बहुत तैयारी करके आए थे, लेकिन आज वो क्राउड इतना था कि हमको बोलने का मौका नहीं मिला. मैं पूरा प्रिपरेशन करके आया था कि कब बीएसटी गई, कब रिलायंस आई, कौन सा ऑफिसर आया, कब अडानी ने टेक ओवर किया. लेकिन ये प्रॉब्लम आज का नहीं है सर. 2004 मार्च में जब से रिलायंस ने ओवरटेक किया है, जब से 2018 तक.
आवाम को क्या पैगाम देना चाहेंगे?
आज ये मैं पैगाम देना चाहूँगा कि सर ने बोला, जब कोई स्मार्ट मीटर लगाने आए तो अपोज करो, तो ये अपोज करने से या पोल्यूशन में करने से इनका कोई सॉल्यूशन नहीं है. ये कोई भी चीज़ हमारी आम जनता की ये लोग जो है मानते नहीं है, ये लोग कुछ मानते नहीं है. और दूसरी बात, ये तो गुंडागर्दी से लगा के जाएंगे. मीटर की पेटी तोड़ देते हैं, 2 महीना बिल नहीं चले तो 2 महीना बिल नहीं चले तो ये जो है वो कर. Thank you.